तर मंडळी, आज मी सकाळी उठले, चहा पाणी झाले आमचं आणि मटकीची भाजी करतीये. तर त्यासाठी मसाला ते सगळं काढून दिलेलं आहे मला. नुसती फोडणी टाकायची बाकी आहे. तर मी मटकीची भाजी अशा प्रकारे शिजायला टाकलेली आहे. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, हे पहा आमचे पिल्ल उन्हाला कसे बसलेले आहेत सकाळ सकाळच्या. तर मी भाताचा कुकर लावलेला आहे, हे पहा.
जेवून घे पिलू आधी.
मला उपवास आहे. मला बघ काम करायला लावलंय, लसूण फोडायला लावलाय.
माझ्या ध्यानात.
मी पण थोडाच काढत फोडीत. तर मंडळी, मी चाललेली आहे शेतामध्ये. तर आमच्या शेतामध्ये आज ट्रॅक्टर आलेला आहे, त्याच्यामुळं आज आम्हाला घास पेरणी करणार करायचं आहे. त्यामुळं मम्मी ते गेले तर मी पण जाते. तर हे पहा मंडळी, शेतात आलेली आहे आणि ट्रॅक्टर पण आलेला आहे मम्मीचं आणि त्यांचं काम सुरू आहे. ते बी टाकत आहेत आता यंत्रामध्ये.
जमलं का?
टाकले का बी?
बी टाकले.
अक्का म्हाताऱ्याच्या माग लागली तू.
माझं घास पेरणी चालू आहे. पहा मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का घास पेरतात? पण मला तर माहित नव्हतं घास पेरतात म्हणून. नुसतं शिंपत होते माहित होतं पण नको, तसंच बरं आहे. आज आमच्या वहिनीने लाडू केले तर फार सुंदर लाडू झाले. तर चला म्हणलं वहिनीला थोडी मदत करावी, मग वहिनी पटकन चहा करतात. हे पहा लाडू केलेत आम्ही. तर मंडळी, आम्ही चाललेलो आहोत पाथर्डीला. तर आम्हाला जायचं आहे थोडंसं पाथर्डीला शॉपिंग करायला.
गाडी.
चला मित्रांनो, आम्ही चाललो पाथर्डीला.
हा ना.
हे पहा, अशाच स्कूटीवर चाललो आम्ही अश्विनीच्या. तर मंडळी, आम्ही अशा प्रकारे पाथर्डीमध्ये फिरलो. खूपच रस्त्यांनी गर्दी असते आमच्या पाथर्डीमध्ये.